Socks काढल्यानंतर पायाला घाणेरडा वास येतो का? चार चौघात बसल्यावर पायातले मोजे काढायला खूप लाज वाटते का? दुर्गंधीमुळे खूप अनकम्फर्टेबल होऊन जाता का? मग त्यासाठीच काही सोपे उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. Socks काढल्यानंतर पायांमधून खूप दुर्गंधी पसरते असं बऱ्याच जणांसोबत घडतं. या दुर्गंधीमुळे अनेक जण आपल्यापासून लांब पळतात. घाम येणं हा आपल्या शरीराच्या कूलिंग सिस्टीमचा एक आवश्यक भाग आहे हे आपल्याला माहितीच आहे. पण या सगळ्यामध्ये पायाला येणारी दुर्गंधी दूर कशी करायची ते जाणून घेणं सुद्धा तितकंच गरजेचं ठरतं. ते आपल्याला माहीतच नसतं. तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहीत करून घेऊयात. नंबर 1, पहिला उपाय, पाय कोरडे ठेवण्याचा प्रयत्न करा. जीवाणू आणि बुरशी ओलसर भागात जास्त वाढतात म्हणून पाय कोरडे ठेवा. पाय कोरडे ठेवल्याने काय होईल तर दुर्गंधी कमी होईल. आपले पाय पूर्णपणे कोरडे केल्यानंतर पायांना लोशन लावा. नियमितपणे मोजे बदला. बूट आणि मोजे काढून मग पाय व्यवस्थित धुवा. तसंच पाय धुतल्यानंतर मोजे आणि शूज घालण्यापूर्वी पाय पूर्णपणे कोरडे असल्याची खात्री करा. दुसरं, सँडल घाला. जर तुम्हाला शूज घालायचेच असतील ना तर पायांना फिट म्हणजे योग्य साईजचे शूज घाला. खूप टाईट शूज घालणं टाळा. यामुळे हवा खेळती राहत नाही, त्यामुळे पायांना घाम येतो आणि त्यामुळे दुर्गंधी पसरते. यासाठी पाय धुवून कोरडे करा, मगच सँडल किंवा तर शूज घाला. तिसरं, बेकिंग सोडा. आपले शूज काढून टाकल्यानंतर त्यात तुम्हाला थोडंसं बेकिंग सोडा शिंपडायचं आहे. हे दुर्गंधीयुक्त बॅक्टेरिया रोखतं, दुर्गंधी बुटांमध्ये राहत नाही. शिवाय शूज सुद्धा तुम्ही दर 10 ते 20 दिवसांनी नीट स्वच्छ करताय की नाही ह्याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. कधी कधी येणारी जी दुर्गंधी आहे ना फक्त पायांमुळे पसरत नाही तर घाण असलेल्या शूज आणि सॉक्समुळे सुद्धा अशी दुर्गंधी पसरू शकते. चौथं, अणवाणी चालणं. जमेल तेव्हा अणवाणी चालायचंय. हवा बुरशी नष्ट करेल आणि पायातून दुर्गंधी पसरणार नाही. बऱ्याचदा घरात सुद्धा काही लोक काय करतात तर Socks आणि स्लीपर घालून फिरतात. त्यांना डॉक्टरांनी तसा सल्ला दिला असेल तर ठीक आहे, पण इतर वेळेस असं करणं टाळा. जितके पाय तुम्ही ओपन ठेवू शकताय ठेवा. पाचवं, सुती मोजे घाला. मोजे नेहमी सुती कापडाचे घालण्याचा प्रयत्न करा. कापूस, लोकर, रेशीम यासारख्या नैसर्गिक तंतूंपासून बनवलेले जे मोजे असतात ना ते घालण्यास प्राधान्य द्या. यामुळे पाय निरोगी आणि दुर्गंधीमुक्त राहील. सहावं, पाय भिजवायचे आहेत. आता काय करायचंय, जर तुमच्या पायांना दुर्गंधी येत असेल ना तर तुमचे पाय स्वच्छ करण्यासाठी ते पाण्यात भिजवा. एक बादली कोमट पाणी घ्या, त्यात 1 कप खडा मीठ किंवा तर काही प्रमाणात सफरचंदाच्या बियांचा जो विनेगर असतो म्हणजे ॲपल विनेगर ते मिक्स करा. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुम्हाला 20 मिनिटांसाठी हा उपाय करायचा आहे. डॉक्टरांच्या मते खडं मीठ तुमच्या त्वचेतील ओलावा काढून टाकण्यासाठी मदत करतं, ज्यामुळे ती त्वचा कोरडी होते आणि त्यामधील बॅक्टेरिया देखील नष्ट होतात. आणि तुमचे पाय स्वच्छ ठेवण्यासाठी अँटीफंगल किंवा अँटीबॅक्टेरियल साबण सुद्धा तुम्ही रेग्युलरली यूज केलं तर त्याचा फायदा नक्की होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं जर पायाला दुर्गंधी येत असेल तर दूर कशी करायची. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.